गाडी आडवी मारल्याचे कारण काढून गुफर मोमीन वय 37 राहणार भादोले तालुका हातकणंगले यांना चौघा मोटरसायकलस्वारांनी शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना समडोळी कमानीजवळ 26 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात चौघा अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे स्टाफ नर्स म्हणून धामणी येथील उषाकाल हॉस्पिटल येथे काम करतात. 26 जानेवारी रोजी कामावरून फिर्यादी गावी निघाले असता लक्ष्मी फाटा ते कवठेपिरान रोडने ते जात असताना समडोळी कमानीजवळ त्यांच्या पाठीमागून दोन मोटरसायकलवरून चौघे संशयित आले. त्यांनी चालू गाडीवर फिर्यादीला तू आम्हाला गाडी का आडवी मारलास असे म्हणून शिवीगाळ, दमदाटी करून फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादी यांच्या नाकास, डोक्यावर, छातीवर, पाठीत दुखापत झाले. तसेच त्यांच्या छातीस आणि उजव्या डोळ्यास मुक्का मार लागलाय. म्हणून त्या अनोळखी दोन मोटरसायकलवरील चौघा संशयितांच्या विरुद्ध फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलिसात तक्रार दिली असून पोलीस या चौघांचा शोध घेत आहे.